महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री श्री गिरीशजी महाजन यांच्या वाढदिवसानिमित्ताने पंचवटी येथे भव्य आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन तपोवन मंडलातर्फे करण्यात आले. या आरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिरात 214 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन यांनीही या आरोग्य शिबिराला भेट दिली. यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, भाजपा ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, विजय साने, ज्येष्ठ नेते रघुनंदन मुठे, शहर सरचिटणीस सुनील केदार, मंडल अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी, माजी नगर सेविका प्रियंकाताई धनंजय माने, भाजपा शहर उपाध्यक्ष धनंजय माने, धनंजय पुजारी, महेश महांकाळे, युवराज झोमान, सोमनाथ बोडके, किशोर बेलसरे, विजय पगार, माजी नगरसेवक रुची कुंभारकर, प्रियंका कानडे, उज्ज्वला बेलसरे, विलास कारेगावकर, शंतनू शिंदे, सुनील बेलसरे, महेंद्र कराड, निलेश पवार, त्याचबरोबर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन यांचा वाढदिवस भाजपा मंडलाच्या वतीने आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर करून साजरा करण्यात आला. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.